नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंवर तुम्ही ज्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे, खरंच तुमचे खूप खूप आभार. आणि आता लवकरच आपण आपल्या चॅनलचा दुसऱ्या टप्प्यावर पोचणार आहोत. तर पहिला टप्पा जिथे आपले 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले होते आणि आता लवकरच अपेक्षा आहे की आपण 5000 सबस्क्रायबर्सचा जो पल्ला आहे तो आपण लवकरात लवकर गाठू. तर जर चॅनलवर तुम्ही आता नवीन आहात तर नक्कीच तो सबस्क्राईब बटन आहे ना तो प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवर आपण छान छान व्हिडिओज नेहमीच तुमच्यासाठी आणत असतो. तुम्ही किंवा तुमच्या जवळपास कोणी असं युनिक व्यवसाय करत असेल किंवा अशा काही सुंदर अशा परंपरा किंवा रूढी असतील जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जगापर्यंत जर आपण पोहोचवू शकतो तर नक्कीच स्क्रीनच्या खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. ज्याच्याने काय होणार, आम्ही एक सुंदर असा व्हिडिओ करू आणि आपलं कोकण जे आहे हे जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे माहिती आहे का, की इकडे कोकणामध्ये ना पावसाळ्याच्या अगोदर काही अशी बी बियाणे पेरले जातात. आता ह्याची खासियत अशी आहे की जर तुमच्याकडे मोठी बाग असेल तरी हे तुम्ही करू शकता, किंवा जर तुमच्याकडे छोटंसं एक मांडव असेल जिथे चांगली माती आहे किंवा कुंडीतही हे केलं जातं, तर आपल्या बागेमध्येही आपण अशा प्रकारचे बियाणे पेरतो. तर कुठल्या प्रकारचे बियाणे आपण पेरलेले आहेत, त्यातमधनं कुठली फळं तयार झालेली आहेत, हे सगळं आज आपल्या या व्हिडिओमधनं आपण बघणार आहोत. येस, तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत बागेमध्ये आणि आपणही पावसाळ्याच्या अगोदर काही बी बियाणे आपण पेरले होते. तर काही बी बियाणे जे आहेत ते आपण आपले जे कलमं आहेत तर त्याच्या अळ्यांमध्येच पेरतो आणि काही आहे ते आपली छोटीशी जी शेती आपण तयार केलेली आहे ना ते त्याच्यात पेरतो. तर चला बघूया कुठल्या प्रकारची वेली आपल्याकडे आता आलेले आहेत आणि काय काय आहेत. मस्त असा पावसाळा लागलेला आहे. पाऊस म्हणजे आता यावर्षी जो आला आहे तो केव्हा केव्हा जाणार काय समजत नाही आहे, आणि तरी पण बऱ्याप्रकारे आपण आपली बाग मेंटेन केलेली आहे. चार वगैरे सगळं आहे ते आपण क्लीन करत वारंवार येतो, त्यामुळे जास्त काही मोठं चार नाही आहे. तर बागेमध्ये जर वावरायचं असेल किंवा जायचं असेल तर ते सोपं होऊन जातं. तर मी आता तुम्हाला दाखवतो की आपण आपल्या बागेमध्ये कुठकुठल्या प्रकारचे बी बियाणे पावसाच्या अगोदर पेरतो. ठीक आहे, तर हे बघा, ही जी वेल आहे ना ही आहे, सांगा बघूया कशाची. आता हे आहे आपला आंब्याचं एक कलम आणि कलमामध्येच एका ठिकाणी आपण ना पावसाळ्याच्या अगोदर बी अशी आपण टाकतो. एक 2-3 प्रत्येक कलमामध्ये 2-3 बिया आपण टाकतो, ज्याच्यातनं वेली असे तयार होतात. तर ही आहे ना ही भोपळ्याची वेल आहे. हे बघा, हा भोपळा तुम्हाला दिसतोय, अजून लहान आहे तो, मोठा होणार. मग त्यानंतर अजून आपण पुढे जर गेलो, ह्याच्यामध्ये पण आपण बियाणे पेरले होते आणि हे बघा, तर ही जी वेल आहे ना ही आहे चिबूड ह्याची वेल आहे. चिबूड आपण एक फळ म्हणतो ना, हे बघा इकडे आहे बघा. तर हा आहे सुंदर असा तयार झालेला चिबूड. थोड्या वेळात आता आपण हे सगळे काढूया, गाडीतनं घरी घेऊन जाऊया. तर हे आहे चिबूड. तिकडे बघा तुम्हाला आणखीन एक चिबूड दिसतोय. तर इकडे एक, दोन, इकडे एक, चौथा, चार, तिकडे एक मस्त मोठा झालेला 5. तर हे 5 ना चिबूड आपण लावलेले आहेत, तर ते इथे आपल्याला दिसत आहेत. तर आता पावसाळ्यामध्ये ह्या वेली का लावल्या जातात ह्याचं एक कारण असं आहे की हे कम्प्लिटली लो मेंटेनन्स आहे. त्याला खत पाणी वगैरे काही लागत नाही. आपण फक्त बी टाकायची आणि मग निसर्गाने जे पावसामुळे दिलेलं जे पाणी असतं त्याच्यामधनंच हे तयार होतात. आता नेक्स्ट जे आपण इथे लावलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता ही जी वेल आहे ती बघा कशाची आहे. हा बघा, हा आहे टुणूक टुणूक भोपळा. मस्तपैकी अशी हे भोपळ्याची वेल आहे आणि इकडे एक भोपळा हा पण तयार झालेला आहे. तिथे एक भोपळा होता, तो आपण गेल्या टायमाला जेव्हा आलो तेव्हा घेऊन गेलो. मग हे बघा इकडे पण सुंदर एक भोपळा तयार झालेला आहे. ते हे बघा, तर काकांनी, हे काय आहे काका, चिबूड. हे बघा, ही जी आता वेल आहे ना ही सगळ्या वेली आहेत चिबूडच्या वेली आणि एक मस्त असा मोठा चिबूड इकडे तयार झालेला आहे. इकडे पण आहे, पण हा अजून तयार नाही आहे, तो तयार झाला आहे. ते सगळे आपण पावसाळ्याच्या अगोदर जे बिया आहेत ना ह्या आपल्या कलमं जी आहेत तर त्यांच्या नाही त्याच्याने निघेल रे, टेबलावर जाऊन ठेव बाहेर. हां, तो पण एक झालो आहे वाटतं तयार ना. तर 3 झाले. आणि गेल्या आठवड्यात जेव्हा मी आलो होतो तेव्हा पण साधारण 4-5 आपण नेले होते चिबूड. तर चिबूड ह्या फळाला तुमच्या गावाकडे काय म्हणतात हे आपल्याला कळवा, कारण मुंबईमध्ये चिबूड हा मिळत नाही, हा फक्त कोकणामध्येच येतो असं मला तरी वाटतं, कारण मी अजून कुठे बघितलेला नाही आहे. तर तिकडचा भोपळा जो मगाशी दाखवला होता ना तो तयार आहे, तो आपण काढूया आणि घेऊन जाऊया.
तर आता ही जी बारकी पिवळी फुलं आहेत ना, ही चिबूड या फळाची फुलं आहेत. तर ह्या फुलांपासून नंतर ते फळ तयार होतं. आणि भोपळ्याचं फूल तुम्हाला दाखवतो. भोपळ्याचं ना असं मोठं असं ऑरेंज कलरचं फूल असतं, तो बघा तिकडे आहे. ते एक फळ किंवा भाजी असते ना, ती नेहमी फुलापासून तयार होते. हे बघा आता हे जे फुलं आहे ना, हे आहे भोपळ्याचं मोठं असं, बाहेरून तुम्हाला बघा ना असं भोपळ्यासारखं दिसत असणार. ये है भोपळा, वो है चिबूड. वर पण आणखीन फुलं आलेली आहेत बघा. चला आतमध्ये बघूया काय होत. आतमध्ये वाली काढलात ना तुम्ही? ओके. तर आता काय होतं माहिती आहे, तर आपण तुम्ही मग अशी भोपळा बघितला असणार, तो आपण सुक्या गवतामध्ये म्हणजे त्याच्यावर असं सुखं गवत टाकलेलं आहे. तर काय होतं, भोपळा समजा जर तयार झाला तर त्याच्यावर ना किडे वगैरे येण्याची शक्यता असते किंवा ऊन खूप जास्त लागलं तर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला झाकून ठेवतो आणि पटकन म्हणजे प्राणी वगैरे कुठलं आलं किंवा पक्षी काय आलं तर पिकलं ना तर त्याच्यावर येऊन ते चोच मारणार, त्यामुळे आपण ते झाकून ठेवतो. तर आता मळ्यात जाऊन बघूया आपण काय काय अजून पेरलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. काकडी आहे का रे? हां, <laughs> काल आझाद फोन करता सांगता, सेठ जी कल आ रहे हैं ना? बोला हाँ. वो काकड़ी ना कैसा तो हो गया, मेरे को समझ नहीं आ रहा है. <laughs> कलर चेंज हो गया. हे बघा आता, हां हां, तर आता ही बघा, ही जी आहे ना ही काकडीची वेल आपण लावलेली.
जो बाहर है ना, बाहर ज़्यादा कलर चेंज है.
तर इकडे एक काकडी तयार झाली आहे बघा. ही तयार होऊन खराब पण झाली, लक्ष नाही गेलं. कोणता रे? सरडा. बघा ही पण, हां वो फूल खाता है इसका. ही काकडी पण खराब झाली आहे. तकडे असा काकडी, हां ती पण म्हणजे लक्ष नाही आणि पाऊस आहे ना त्यामुळे ती खराब होत चालली आहे. ते बघा तिकडे आणखीन एक काकडी आहे का तयार आहे, ती खराबच जातली, ती काढा. तर होय बघूया.
आपण गेल्या बिया लावून माका दिला नाही ना.
हां
बिया लावता तर मोठा होता, असले मोठे व्हायचे.
बरोबर, हो लास्ट टाईमचे मोठे होते.
मोठे झाले ह्या बियाणं बरोबर नाही, बियाणं साईजचा.
हां, तर हे सगळे आता आपण लावलेली आहेत फेन्सिंगला, ती आहे काकडीची वेल. आता हे जे आहे ना हे सगळे आता आपण सुपाऱ्या लावलेल्या आहेत. मग आणखीन एक आपण म्हणतो ना की पूर्वतयारी आपण अशी करतो की आता थोड्याच दिवसामध्ये दसरा येणार आहे आणि दसऱ्याला आपल्याला लागतात ही गोंड्याची फुलं. तर पावसाळ्याच्या अगोदर आपण जे गोंडे आहेत ना, तर गोंडे आहेत ना त्याची बिया जे आहेत ते सुकवलेले असतात, तर ते आपण पेरतो आणि त्याच्यातनं रोपं तयार होतात आणि रोपामधनं सुंदर अशी फुलं तयार होतात. बघा केवढी साईज बघा या फुलाची काय आहे, बघा मस्त.
तर याच्यामध्ये दोन रंगांची बिया आपण टाकतो. एक आहे ऑरेंज बिया आणि दुसरे आहे पिवळी. बघा, हे पिवळी पण आहेत आणि ऑरेंज पण आहे. तर ही जी फुलं आहेत ना, ही साधारण 2 ऑक्टोबरला दसरा आहे, तर आपण दसऱ्याच्या एखाद 2 दिवस अगोदर आपण काढू. काही काही जे एकदमच जास्त मोठं झाले, ज्याच्यामुळे जे रोप आहे ना ते वाकलं जातं, तर ते आपण आता काढूया. आणि मग बाकी आहे बघा, मागे पण ना बऱ्याचशा कळ्या आहेत. तर हे जर आता फुलं आपण काढली तर हे कळ्या ज्या आहेत ना ते दसऱ्यापर्यंत मस्तपैकी फुलं तयार होणार. सुंदर आहे बघा. तर आता आपण आपल्या बागेत जे जे काही लावलं होतं ते सगळं आता बघितलं. गेल्या वर्षी ना आपण अजून बऱ्याचशा गोष्टी लावल्या होत्या. आपण भेंडी लावली होती, लाल माठ लावलं होतं, मग हळद लावली होती. हळद अजूनही आहे आपल्याकडे लावलेली. मग हे बघा, ही जी बॉर्डरला फेन्सिंगला तुम्हाला दिसते ना, ही हळद आहे सगळी. हे बघा, हे पूर्ण जी लावलेली आहे ना ही सगळी ओली हळद आहे. आंबे हळद जी बोलतो ना आपण, हिरवी कंद जे असतं, कारण आपण ह्याच्यातनं ना लोणचं तयार करतो. तर इथेही आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी अजूनही आपण लागवड केलेली आहे. बघा, दिस इज हळद, आंबे हळद. हां, आणि गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगत होतो आपण हे काय म्हणतात त्याला, पांढरं असतं आणि वर हिरवं हे असतं, मुळा. तर गेल्या वर्षी आपण मुळा पण लावला होता, तो पण खूप सुंदर असा मुळा आपल्याला आला होता. तर ह्या सगळ्या जे आता वेली वगैरे आपण जे बघितले ना, हे सगळे लो मेंटेनन्स आहेत. ह्यांना पाणी वगैरे द्यायची गरज नाही लागत. फक्त बियाणं पेरायचं आणि 2 महिन्यानंतर साधारण जूनमध्ये आपण हे जे बियाणे आहेत ना हे पेरले होते. आणि आता काय ऑगस्ट सप्टेंबर, बरोबर जुलै ऑगस्ट सप्टेंबर तिसरा महिना आता आहे आणि तिसऱ्या महिन्यामध्ये ऑलरेडी आपल्याला भाज्या व फळं हे यायला तयार झालेले आहेत. आतमध्ये वाली पण आपण लावले आहेत, तर वाली ऑलरेडी काकांनी काढलेत. तर ह्या सगळ्या आता आपण घरी घेऊन जायचेत. तर अशा प्रकारे हे बघा, आपलं आजचा जो हार्वेस्ट आहे तो आता आपण नेतोय. काही काकड्या तयार झालेल्या आहेत, हे 3 चिबूड आहेत, हा भोपळा आहे, मग वाली आहेत आणि फुलं जे आहेत ते देवासाठी आता आपण नेत आहोत. तर एक आता रेस्टॉरंट एरियाकडे राऊंड मारूया आणि बघूया तिकडचं काय हालोहाल आहेत ते. आणि तुम्हाला दाखवतो, बऱ्याच लोकांना प्रश्न असतं की आंबे काढल्यानंतर बागेमध्ये नेमकं काय कामं असतं, तर तेही तुम्हाला आता दाखवतो. चला इकडेच दाखवतो. तर काय होतं माहिती आहे, आंबे काढल्यानंतर ना पावसाळा लागतो आणि पावसामध्ये कधी ती ऊन येतं, पाऊस येतं, ऊन येतं, पाऊस येतं. ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे, ही जी आपली कलमं आहेत ना त्याच्या अळ्यांमध्ये बऱ्याचशा अशा वेली तयार होतात, जे पण कलमाला जे आपण खत घातलेलं आहे ना त्या वेली ज्या आहेत ते सगळे ते खत शोषून घेतात.
या बघा, आता हे अळं एकदा आधी साफ केलेलं आहे, त्यामुळे एवढं मस्त सुंदर स्वच्छ दिसतंय. नाहीतर एवढ्या मोठमोठ्या अशा वेली तयार झालेल्या असतात, बऱ्याचशा बांडगुळं असतात. बांडगुळं म्हणजे काय असतं की वेली खालून झाडावर चढतात, झाडाच्या फांद्यांमध्ये गुंततात आणि परत खाली येतात आणि मग खाली पण पसरतात. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये कलमांची देखरेख करणं म्हणजे या ज्या वेली वगैरे आलेल्या असतात ना, हे काढायचं काम पावसाळ्यामध्ये असतं. हे बघा, आता या कलमाचं अजूनपर्यंत बेनावळ झालेलं नाही आहे. तर आता काय असतं की सुरुवातीला सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की खत नीट लागलं पाहिजे. त्यामुळे एकदम खोडाच्या जवळपास जे असतं ना ते साफ केलं जातं, खत घातलं जातं आणि मग त्याच्यानंतर थोडं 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 करून मॅन्युअली, आणि हे आपल्याला मॅन्युअली हाताने करावं लागतं, अशी काही मशीन वगैरे अशी काही येत नाही. बघा, आता हे अळं मस्त चकाचक क्लीन झालेलं आहे, पण परत पाऊस पडतो, परत ऊन लागतं, परत त्या वेली आहेत ह्या परत चढायला सुरू होतात, तर या वर येतात. पण पाऊस काय ऐकत नाही बा. चला रेस्टॉरंट एरियाकडे जाऊया आणि तिथे काय आहे ते बघूया. तर जशी आपण आंब्याच्या कलमाची बेनावळ करतो ना, तशीच आपण जे नारळ लावलेले आहेत ना त्या झाडांची पण बेनावळ करतो. तर इथे आपण नारळ लावलेले आहेत, बरेच आहेत, या बाजूला आहे, ह्या बाजूला एक सुंदर असा एस्थेटिक एंट्रन्स आपल्या बागेला दिसायला, त्यासाठी आपण लावलं आहे. आणि त्या नारळामध्येच आपण गावठी गुलाबं लावलेली आहेत. याच गावठी गुलाबांपासनं आपण गुलकंद वगैरे तयार करतो. तर ह्यांचीही बेनावळ होणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण प्रत्येक कलमाला, प्रत्येक माडाला आपण खत घालतो आणि ते खत वाया जाऊ नये. हे बघा किती सुंदर प्रकारे आपण हे बेनलेलं आहे. अशाच प्रकारे आता ती गुलाबं पण आहेत ना, ती छाटली जाणार आहेत. ही गुलाबं छाटलेली आहेत, प्लस अळं जे आहे ना ते मस्तपैकी चकाचक क्लीन केलेलं आहे. हे आता आपलं किचन, हे आता आपलं रेस्टॉरंट. साधारण दिवाळीच्या नंतर आपण ह्या सीझनचे ऑपरेशन्स परत सुरू करू, आपलं रेस्टॉरंट सुरू करू आपण. तर इथे आणखीन काही फळं तयार झालेली आहेत. हे बघा, हे आहे आपलं पपणीसाचं झाड. पपणीस मस्तपैकी झालेले आहेत, अजून तयार नाही आहेत, थोडे दिवस अजून जातील. बघा सुंदर असं पपणीसाचं झाड. आता ह्या झाडाचे पपणीस आपण दोन आठवड्या अगोदर बरेचसे घेऊन गेलो होतो घरी, ते सोलले, फस्त पण झाले, मस्त लागले, जबरदस्त. तर अशा प्रकारे काही वेली आहेत, फुलं आहेत, फळं आहेत, हे कोकणामध्ये ना प्रत्येक ठिकाणी हे पावसाळ्याच्या अगोदर लावलं जातं. अशाच प्रकारच्या आणखीन कुठल्या वेली हे पावसाळ्याच्या अगोदर कोकणात लावतात हे जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा.
आता आचरा तिठा येतोय, त्या आचरा तिठ्यावर ना बरेचशा अशा भाजी विक्रेता किंवा मावशी, काकी, मामी, मामा हे सगळे लोकल जे जसं आता आपण भाज्या आपण तयार केल्या तसे लोकल भाज्या घेऊन बसलेले असतात विकायसाठी. तर बघूया कोणी आहे का, तर मी तुम्हाला पटकन गाडीतून दाखवेन की कशा प्रकारे आणि कुठकुठल्या प्रकारच्या लोकल भाज्या ह्या विकतात. लोकल भाज्या असतात ह्या बाजूला आहेत बघा, ह्या बाजूला मावशी बसल्या आहेत ना. पावसाळ्यात ह्या प्रकारच्या भाज्या या विक्रीसाठी दिसून येतात. येस, तर मग मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा आपला व्हिडिओ इकडेच आपण संपवूया आणि अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल की कशा प्रकारे गावामध्ये बऱ्याचशा गोष्टींची अजूनही प्री प्लॅनिंग केली जाते. म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर ठरवलं जातं की गणपतीला आपल्याला काय काय फळं लागणार आहेत किंवा भाज्या लागणार आहेत आणि जर दसऱ्याला आपल्याला गोंडे वगैरे लागणार आहेत तर तेही पावसाळ्याच्या अगोदर त्याचे बिया वगैरे पेरले जातात. तर ही प्री प्लॅनिंग आपल्या गावातल्या माणसांची कशी वाटली नक्कीच आपल्याला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे छान छान मस्त मस्त गावातल्या गजाली आम्ही तुमच्यापर्यंत नेहमीच आणत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.